आजच्या काळात शिक्षणाचे महत्त्व समाजातील सर्वच घटकांपर्यंत पोहोचले आहे. आपल्या देशातील अनेक पालक आपल्या मुलांना उच्च शिक्षणासाठी परदेशात देखील पाठवायला मागे पुढे पाहत नाहीत. परंतु परदेशातील उच्च शिक्षणाचा खर्च हा सामान्य व गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना परवडत नाही. त्यामुळे अनेक गुणवंत विद्यार्थी परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेण्याचा विचार देखील करत नाही. परंतु आता परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेण्याची संधी गरीब विद्यार्थ्यांना देखील मिळणार आहे. मराठा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था म्हणजेच सारथी संस्थेच्या वतीनं महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या नावानं परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेऊन मराठा समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घेण्यासाठी तब्बल 25 ते 50 लाखांची शिष्यवृत्ती मिळते. या योजनेचा लाभ घेऊन आतापर्यंत तब्बल 150 मराठा विद्यार्थी विद्यार्थिनी परदेशात उच्च शिक्षण घेत आहेत व आपली स्वप्ने पूर्ण करत आहेत. महाराज सयाजीराव गायकवाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती दिली होती. त्याच विचारांचा वारसा घेऊन 2017मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सारथी संस्थेची स्थापना केली होती. तसेच या संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाच्या गरीब विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षण घेता येईल अशी संकल्पना मांडली. आज सारथी संस्थेच्या माध्यमातून प्रतिवर्षी 75 विद्यार्थी विद्यार्थिनींना परदेशात उच्च शिक्षण मिळत आहे. गरीब मराठा समाजासाठी सारथी संस्थेनं ही क्रांतिकारी योजना लागू केली. याबाबत संस्थेचे खूप खूप आभार.